पूर्ण सेट येणार, पॅन्ट वगैरे दुपट्टा सगळे येणार. याच्यात लाईट कलर पण आहे, डार्क कलर पण आहे.
सो आपण बघू शकतो की किती सुंदर असा अनारकली dress आहे.
बघा,
चंदेरी सिल्कमध्ये तुम्हाला असं काही कलेक्शन हवं असेल ना तर हे सुद्धा कलेक्शन आहे. हा कितीला आहे? हा एक तुम्हाला असा अनारकली प्लाझो कॉटनमध्ये असा dress मिळणार आहे. हाची काय प्राइस आहे?
हे कॉन्ट्रास्टमध्ये कलेक्शन
कॉन्ट्रास्ट कलेक्शन हवं असेल ग्रीन येल्लो तर ते सुद्धा मिळणार आहे.
हे दुपट्टा
ही छान असा दुपट्टा
आणि ह्याचा कॉन्ट्रास्ट पॅन्ट येते.
आणि ही त्याची कॉन्ट्रास्ट तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज दादरच्या एका अशा स्टॉलला मी व्हिजिट करणार आहे ज्यांच्याकडे खूप सुंदर असे readymade dress मिळतात. स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला readymade dress हवे असतील, लग्नासाठी readymade dress हवे असतील किंवा ऑफिस वेअरसाठी तुम्हाला readymade dress हवे असतील तर हे सगळं कलेक्शन कुठच्या स्टॉलवर दादरच्या स्वस्त मस्त मिळतं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघायचं आहे. आता जर या चव्हाण काकांच्या स्टॉलला तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी कसं यायचं आहे तर तुम्हाला दादर वेस्टला यायचं आहे. दादर वेस्टला तुम्ही आलात ना की नक्षत्राच्या लेनमधून तुम्ही सरळ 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 चालत यायचंय. नक्षत्र मॉल तुम्हाला दिसणार माझ्या समोरच्या साईडला आणि त्याच्या अगदी अपोजिट साईडला गुडलक स्टोर्स नावाचं एक दुकान आहे आणि त्याच्या अगदी बाहेरच्या साईडला चव्हाण काकांचं दुकान आहे ज्यांच्याकडे खूप सुंदर असे readymade dress मिळतात. त्यांच्या स्टॉलवर जाऊयात आणि आपण त्यांच्याकडचं सगळं कलेक्शन बघूयात. चला या. तर चव्हाण काका, खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये.
नमस्कार.
खूप सुंदर dress चं कलेक्शन आहे. मुळात कॉटनचे dress पण आहेत तुमच्याकडे. सध्या भयंकर उन्हाळा आहे आणि खूप गरमी होते सध्या, तर गरमीसाठी स्पेशल तुमच्याकडचं उन्हाळ्याचं कलेक्शन आपण बघूयात कॉटनच्या dress चं आणि मग पुढे कलेक्शन बघूयात.
बरोबर.
स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडची?
आमचे स्टार्टिंग 750 ते 700 कॉटनची, 700पासून स्टार्ट आहे.
700 पासून स्टार्ट आहे. ओके ओके. आणि बाकी भरलेले dress वगैरे?
भरलेले वगैरे आहेत 900, 950 आणि 1100 पर्यंत आहेत.
ओके, सो आपण आता 700 पासून बघूया. ओके, जसे कॉटनचे dress मिळणार आहेत 3 पीसमध्ये.
हे कॉटनमध्ये येणार.
साईज काय असते अवेलेबल?
एल एम पासून सुरुवात होते, XL, XXL, 3XL, 4XL, 5XL पर्यंत साईज आहेत.
वाव. आणि हे कॉटन
आणि याच्यात दुपट्टा, पॅन्ट वगैरे सगळं येणार, टोटली 3 पीस येणार.
एकदम प्युअर कॉटन आहे, पण असं गोळा वगैरे होणार कापड आहे का?
हां, प्युअर कॉटन, गोळा वगैरे होत नाही कारण याच्यामध्ये मिक्स असतो, रिओन असतो, मिक्स असतो, त्यामुळे गरमी करता एकदम चांगले आहेत.
थोडा मिक्स असतो. सो त्यामुळे
कॉटनचा दुपट्टा येणार,
वाव, खरंच खूप मस्त आहे. अंगावर घेतल्यावर जे आता काही गरमी आहे ना बाहेर, असं अंगावर घेतल्यावर किती मस्त सॉफ्ट वाटलं. वा, असं पॅम्पर केल्यासारखं वाटलं स्वतःला. आणि याचबरोबर ही पॅन्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
पॅन्ट येणार आणि हा dress.
कलर वगैरे जातो?
नाही नाही, कलर जात नाही, सिम्पलमध्ये कलर जात नाही.
हे कॉटनचे dress तुम्हाला मंडळी मिळणार आहे तिथे. आणि अजून काय काय व्हरायटी आहे कॉटनमध्ये?
बाकी कॉटनमध्ये परत तुम्हाला हे एक येणार पॅटर्न्स, त्याच्यामध्ये तुम्हाला एक दुसरा हा एक पॅटर्न आहे, कलर येणार आहे, वेगवेगळे कलर येतात, कलर आहे त्याच्यामध्ये.
हे वेगळे वेगळे कलर,
आणि साईज पण मिळेल, जी पाहिजे ती साईज मिळणार तुम्हाला.
साईज तुम्हाला पाहिजे ते मिळते.
52 पर्यंत साईज आहे माझ्याकडे.
अजून कॉटनच्या dress मध्ये काही वेगळा पॅटर्न आहे तुमच्याकडे?
कॉटनच्या dress मध्ये एक तर या आम्हाला वन पीसमध्ये पण आहेत माझ्याकडे.
हे वन पीसचं एक कलेक्शन आहे.
हो, वाव, अनारकली.
हे 600 आहे. हे पूर्ण अनारकलीमध्ये वन पीस येणार. त्यात सुद्धा तुम्हाला साईज येणार 600.
हा, कितीला हा? 600. म्हणजे तसं बघायला गेलं तर स्टार्टिंग 600 रुपये तुमच्याकडे.
हां,
सो असं तुम्हाला 600 पर्यंत जर तुम्हाला काही असं कॉटन मध्ये हवा असेल वन पीस लॉंग मध्ये तर तुम्हाला ते पण आहे.
त्याच्यात पण तुम्हाला कलर्स पॅटर्न्स आहेत.
हे बघा, इथे पण असा वेगळा नायरा कट जर तुम्हाला काही हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, वाव. ह्याच्यामध्ये काय तुम्हाला मिळतं? अनारकलीमध्ये प्लाझो सेट.
पूर्ण सेट येणार, पॅन्ट वगैरे दुपट्टा सगळे येणार. याच्यात लाईट कलर पण आहे, डार्क कलर पण आहे.
सो आपण बघू शकतो की किती सुंदर असा अनारकली dress आहे.
बघा
याबरोबर तुम्हाला असा प्लाझो, अनारकली कुर्ता आणि दुपट्टा असं हे कलेक्शन मिळणार आहे. कितीला?
कोणते? हे 950. हो,
950 रुपये. सो हे तुम्हाला 950 ला मिळणार आहे. याच्यामध्ये साईज वगैरे अवेलेबल आहेत वेगळ्या.
साईज आहे एल एम पासनं XXL पर्यंत साईज आहे याच्यात.
आणि हे काय आहे यातलाच?
हे पण त्यातलाच आहे अनारकलीमध्ये. हां, दाखवतो खोलून. पॅन्ट दुपट्टा सगळं येणार. हे पण 950वाले अनारकली, अनारकली सेट.
हे बघा, हा पण अनारकलीमध्येच आहे. नाही, अनारकली, ओके.
हां,
आणि याचबरोबर तुम्हाला ह्याच्यासोबत एक पॅन्ट मिळणार आहे, प्लाझो पॅन्ट आणि हा दुपट्टा.
पॅन्ट आणि हां
सो असा दुपट्टा आणि ही पॅन्ट. खूप सुंदर असा dress आहे मंडळी. आता लग्नाचा सीझन पण सुरू आहे सध्या आणि लग्नासाठी जर तुम्ही काही असं वेगळं छान कलेक्शन बघत असाल तर आपण हा लाल एक दाखवूया आपल्या प्रेक्षकांना.
चालू आहे असं. चंदेरी तो लाल एक आहे.
सो
बाकी चंदेरी सिल्कमध्ये पण आहेत आपल्याकडे.
चंदेरी सिल्क दाखवूया.
हां,
ओके, सो चंदेरी सिल्क मध्ये तुम्हाला असं काही कलेक्शन हवं असेल ना तर हे सुद्धा कलेक्शन आहे. हा कितीला आहे?
हे पण 900 950च्या रेंजमध्ये आहेत.
900 950. हे बघा, हे तुम्हाला चंदेरी सिल्क मध्ये मिळणार आहे 900 950च्या रेंज मध्ये. आणि हा एक तुम्हाला असा अनारकली प्लाझो कॉटन मध्ये असा dress मिळणार आहे. हाची काय प्राइस आहे?
हा पण 900ला आहे, 900.
900ला. आणि हा पण कॉटन मध्येच आहे.
हा, हे कॉटनमध्ये
हे बघा, तुम्हाला हे सुद्धा कॉटन मध्ये मिळणार आहेत. याची काय प्राइस?
750 700
700. हे सगळे कॉटन मध्ये तुम्हाला मिळणार आहेत.
कॉटनमध्ये.
आणि लग्नासाठी वगैरे तुम्हाला हवा असेल ना, लग्नासाठी कलेक्शन लागणार, तर तुमच्या घरात लग्न असेल, आता मे महिना म्हटलं तर लग्न हे प्रामुख्याने होतात घरात. सो लग्न कार्य वगैरे असल्यावर तुम्ही हे dress घेऊ शकता. हे पण काय आहे? चंदेरी सिल्क.
पूर्ण सिल्क आहे, चंदेरी सिल्कमध्ये कलेक्शन आहे. हे कॉन्ट्रास्टमध्ये येणार.
ओके, वाव. हे कितीला आहेत? हे कितीला आहे?
कोणते?
हे 950.
950.
आणि ह्याच्यासोबत तुम्हाला असा पायजमा आणि पॅन्ट, हे पण खूप सुंदर आहे.
दुपट्टा पॅन्ट, हे दुपट्टा आणि पॅन्ट येणार. हां, हे कॉन्ट्रास्टमध्ये कलेक्शन आहे.
कॉन्ट्रास्ट कलेक्शन हवं असेल ग्रीन येल्लो तर ते सुद्धा मिळणार आहे.
हे
ही छान असा दुपट्टा
आणि याचा कॉन्ट्रास्ट पॅन्ट येते.
आणि ही त्याची कॉन्ट्रास्ट तुम्हाला पॅन्ट मिळणार आहे. हे बघा. आणि याचबरोबर हा छान असा कुर्ता. कितीला आहे हा?
हा 900.
900. सो हा कुर्ता 900ला आहे. तुम्हाला सगळं स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतंय. आणि याचबरोबर हे सुद्धा असे छान राणी कलर आहे.
राणी कलर आहे, हा एक कलर आहे, हे सगळे कलर आहेत.
हो, ह्या कलरमध्ये सुद्धा तुम्हाला असे वेगळे वेगळे पॅटर्न मिळणार आहेत.
हा येलो आहे.
वा, वाव, हे सगळं कलेक्शन तुम्हाला या चव्हाण काकांच्या दुकानावर स्टॉलवर बघायला मिळतं. स्वस्त मस्त रेंजमधलं असलेलं हे कलेक्शन तुम्हाला हवं असेल तर या स्टॉलला नक्की या, व्हिजिट करा आणि खरेदी सुद्धा नक्की करा. आपले मराठमोळे काका आहेत, त्याच्यामुळे तुम्ही इथे येऊन छान अशी खरेदी केलीच पाहिजे. आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.